नमस्कार, MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम लाखो विद्यार्थ्यांचं लक्ष असणारं महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची जी अतिशय महत्वाची अपडेट आहे, जी पोलीस भरतीचा आकडा किंवा एकंदरीत भरती किती पदांची पडणार आहे ते ऑफिशियल अनाउन्समेंट झालेलं आहे. तर एकंदरीत काय माहिती आहे ती आपण बघणार आहोत. इन शॉर्टमध्ये दोन ते चार मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. उद्या सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे की कशा पद्धतीने जागा असतील, कधी पडणार जागा वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन किंवा कधी भरती पडणार याची सगळी इन्फॉर्मेशन उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. पण आताच्या घडीला जी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये गेल्या महिन्यामध्ये एकोणतीस तारखेला बैठक झालेली होती आणि त्यातनंच ज्या पदांची माहिती आउट झालेली होती त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येणार आहे. त्याच पद्धतीनं एक फिक्स झालं की तुमची लेखी परीक्षा ही ओ एम आर बेस्ड होणार लक्षात ठेवायचं, म्हणजेच ऑफलाईन परीक्षा होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं एक परिपत्रक आहे ते तुमच्यापर्यंत आता पोहोच करणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या घटकांची जी की एकंदरीत किती जागा असणार आहेत वगैरे त्या सगळ्या घटकांची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोच करणार आहोत. सो हे परिपत्रक ऑफिशियल डिपार्टमेंटचं अनाउन्समेंट झालेलं आहे. हे ऑफिशियल परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेलं आहे. सो ज्यांना ज्यांना टेलिग्राम चॅनलवरती हे बघायचं असेल त्यांनी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, ते जॉईन करा आणि ते परिपत्रक पाहून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं अशाच महत्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी आपला युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्या सकाळची इन्फॉर्मेशन ही जी महत्वपूर्ण आहे ती तुमच्यापासून स्किप होणार नाही. सो अतिशय महत्वाचा विषय आहे बघा, मंत्रिमंडळ बैठकीची इतिवृत्त म्हणजे जी काही माहिती आहे ती सगळी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. विषय बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्याच्या भरती प्रक्रिया मान्यता देण्याबाबत. बघा, दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजीच्या माननीय मंत्री जे काही मंत्रिमंडळ बैठकीसाठी उपरोक्त नमूद विषयानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहे. म्हणजेच एकोणतीस सात दोन हजार पंचवीस ला ही बैठक झालेली होती. एकोणतीस सात दोन हजार पंचवीस म्हणजेच गेल्या महिन्यातच ही बैठक झालेली होती. सो या बैठकीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिलेलं आहे आणि ह्याच्या पद्धतीने जो काही निर्णय घेतलाय तो पुढे तुमच्यापर्यंत आता सादर करतोय. तर बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गाचे खालील नमूद एकूण पदे चौदा हजार एकशे चव्वेचाळीस रिक्त पदे शंभर टक्के भरण्यास वित्त विभागाच्या दिनांक तीस नऊ दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीमधील शिथिलता देण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत खूप महत्वाचा विषय आहे की महत्वाचा विषय कारागृह संवर्गाची सुद्धा म्हणजे कारागृह म्हणजे शिपाई आणि फक्त कारागृहाची भरती होणार नाही, लक्षात ठेवा, तर सगळ्या पदांची भरती होणार आहे. शिपाई, चालक, बॅट्समन, एस आर पी एफ आणि कारागृहाची भरती एकंदरीत हे होणार आहे. पुढे त्याचा चार्ट दिलाय तो सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करायचा आहे. त्याच पद्धतीनं पाठीमागच्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन देत असताना किंवा भरतीची इन्फॉर्मेशन देत असताना तरतुदी असतील किंवा सेवा प्रवेश नियम असतील त्याची पण माहिती दिलेली होती. आणि त्याच पद्धतीनं ज्यावेळी एखाद्या डिपार्टमेंटला भरती घ्यायची असेल तर वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते आणि मग वित्त विभाग, वित्त विभागाची परमिशन घेतल्यानंतर ऑफिशियल तुम्हाला त्याची जी काही अनाउन्समेंट असेल ती करावी लागते. सो ह्याच पद्धतीने वित्त विभागाची परमिशन मिळालेली आहे. इथून पुढे भरतीला पडण्यास काहीही प्रॉब्लेम नाही, ती कधीही पडू शकते, लक्षात ठेवायचं आहे. याचा पूर्ण इन्फॉर्मेशन उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीतील रिक्त असलेली व पाठीमागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की भरती पडत असताना एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस व तेच आहे बघा लाईन, जे पाठीमागे बोलतो तेच लाईन आहे बघा. एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या वर्षाच्या ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत कालावधीत भविष्यात रिक्त होणारी पदे म्हणजे संभाव्य रिक्त जागा, ही लाईन माझी कायमस्वरूपी असते. सो तेच इथं पडलेले आहेत आणि त्याच पद्धतीने ह्या जागा दिलेल्या आहेत. सो ह्या जागाचा पिरियड आहे, जो गणना आहे ती कुठून कुठं गेले तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस प्लस एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या संभाव्य रिक्त जागा, रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा अशा पकडून याला परमिशन दिलेली आहे. पोलीस शिपाईचे किती पदे आहेत आपण बघणार आहोत, त्याच पद्धतीने चालकाचे किती आहेत, बॅट्समनचे किती आहेत, एसआरपीएफचे किती आहेत आणि कारागृह शिपाईचे किती आहेत याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता मी देतोय. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. बघा, पोलीस शिपाईसाठी दहा हजार नऊशे आठ जागा, दहा हजार नऊशे आठ जागा असणार आहेत शिपाईसाठी. वाटत होतं बघा पाठीमागची भरती टोटल अठरा हजार समथिंग पर्यंत गेलेली होती, पण आताही सुद्धा चौदा हजार प्लस जागा गेलेल्या आहेत. आता सुद्धा सुबक आणि अतिशय जबरदस्त क्लायमेट आहे, अजिबात वेळ घालू नका. पाठीमागच्या जे काही तीन चार महिन्यापूर्वीचे जे काही गृहमंत्र्यांचे स्टेटमेंट होतं की नऊ हजार जागा पाडणार आहोत, असं करणार आहोत, तसं करणार आहोत, कुठेतरी पाच हजार जागा वाढलेत. याचं नशीब आहे आपलं की यावेळी काय पण करून पाच हजार मुलांना वर्दी भेटणार आहे. पण जे आपल्याला बघत असेल त्यांना मिळू शकते, कारण की आजपासून विडा उचलावा लागेल. एवढी मोठी भरती आहे, एवढी मोठी भरती आहे, चौदा हजार प्लस जागा आहे. काही पण करून आजपासून नादाला लागा, बाकी सगळे नाद सोडा. समजलं काय म्हणतोय? सो शिपायासाठी दहा हजार नऊशे आठ जागा आहेत. चालकसाठी बघा दोनशे चौतीस जागा आहेत. यावेळी चालकच्या जागा कमी आल्या, दोनशे चौतीस जागा ह्या चालकसाठी आहेत. त्यानंतर बॅट्समनसाठी पंचवीस जागा आहेत, बॅट्समनसाठी पंचवीस जागा. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एसआरपीएफ साठी तेवीसशे त्र्याण्णव जागा, दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा. त्यानंतर बघायला गेलं तर कारागृहाच्या फक्त आणि फक्त पाचशे चोपन्न जागा आहेत, पाचशे चोपन्न जागा. येस, म्हणजेच शिपायाच्या दहा हजार नऊशे आठ जागा, चालकच्या दोनशे चौतीस जागा, बॅट्समनच्या पंचवीस जागा, एसआरपीएफ साठी तेवीसशे त्र्याण्णव जागा आणि कारागृहासाठी पाचशे चोपन्न जागा, अशा एकंदरीत मिळून चौदा हजार एकशे चौदा जागा, चौदा हजार एकशे चौदा आकडा पण खतरनाक आहे. चौदा हजार एकशे चौदा जागासाठी परमिशन भेटलेली आहे. चौदा हजार एकशे चौदा जागांसाठी अतिरिक्त जे काही एकंदरीत मिळून जागा आहेत त्या पाचच्या पाचशे घटकाच्या शिपाई असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, एसआरपीएफ असेल, कारागृह असेल, ह्या सगळ्यांसाठी ही परमिशन भेटली आहे. खाली अतिशय महत्वाची एक पॅराग्राफ दिला, तो एक वाचूयात आपण. तर बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार पाच दोन हजार बावीस व दिनांक एकवीस अकरा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार किंवा तरतुदीमधून शिथिलता देऊन पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस ची भरती प्रक्रिया घटक स्तरावर राबवण्यास तसेच ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शेवटची लाईन खूप महत्वाची आहे, O M R based, O M R based म्हणजे तुमची ऑफलाईन परीक्षा ही फिक्स आहे. ऑफलाईन परीक्षा ही फिक्स आहे म्हणजे प्रश्न इथनं पुढे उद्भवू नये की मध्येच कोणतरी सांगितलं की ऑनलाईन परीक्षा होणार आहे म्हणून, शक्यच नाही. सुरुवातीला सांगितलं की ओ एम आर बेस्ड होणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, समजलं? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय म्हणजे फायनल पोलीस भरतीला परमिशन भेटलेली आहे. आता फक्त जागा पडणे बाकी आहे किंवा कोणत्या महिन्यात पडतील, काय होतील हा विषय नंतरच आहे. पण एकंदरीत चौदा हजार एकशे चौदा जागा ह्या खूप मोठ्या जागा लक्षात ठेवा. नऊ हजार कुठं आणि चौदा हजार कुठं म्हणजे तब्बल पाच हजार जागा ह्या जास्त पडल्यात. खरंच अतिशय जबरदस्त जागा पडल्यात. आता मात्र आळस करू नका, खरंच सांगतोय, आता मात्र आळस करू नका, कारण की याच्या पुढचे जे महिने आहेत ते अतिशय महत्वाचे असणार आहेत. सो एकंदरीत विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेले आहे, ऑफिशियल प्रूफ आहे हे तुमच्यापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेले आहे. ते टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. आणि उद्या सकाळचा व्हिडिओ जो अतिशय महत्वाचा असणार आहे, सो आताच पहिला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करून द्यायचा आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन दिली. आता लेखीसाठी आपल्याकडं वन लाईनर क्वेश्चन आहेत जे अतिसंभाव्य आहेत. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तलाठी असेल, त्याचपर्यंत आरोग्य विभाग असेल, एमपीएससी ग्रुप सी असेल. सो यासाठी अतिसंभाव्य प्रश्न जे होते चार हजार पाचशे प्रश्न होते पीडीएफ, चार हजार पाचशे टोटल, चार हजार पाचशे प्रश्न होते. चार हजार पाचशे प्रश्न आपण पीडीएफ तयार केले. चार पीडीएफ आहे, सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली पीडीएफ आहे, तीनशे एक्केचाळीस पानं आहे त्याच्यामध्ये टोटल. आणि ही सगळी सगळी अतिसंभाव्य आहेत. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर तीन घटकासाठी महत्वाचे तीन घटक डिफेन्स मधले महाराष्ट्र शासनातले पोलीस भरती, वनरक्षक आणि दारूबंदी पोलिसांसाठी त्रेपन्न प्लस क्वेश्चन यातले आलेले होते, लक्षात ठेवायचे. तब्बल त्रेपन्न प्लस क्वेश्चन हे यातले आलेले होते. सो तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल तर एक काम करावं लागतं, चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. या नंबरवरती डायरेक्टली व्हॉट्सअप मेसेज करा, जो स्क्रीनवरती तुमचा नंबर दिसत असेल त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला टीम आपली जी आहे ती पाच मिनिटाच्या अंतरावरती जे काही पीडीएफ असेल ते देणार आहे, कारण की ही पीडीएफ ही अतिसंभाव्य असणार आहे, अतिसंभाव्य असणार लक्षात ठेवायचं. तर ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी लवकर लवकर आपल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि आजपासून काय पण करून पुढच्या महिन्यांपर्यंत जे काही पीडीएफ असेल ती सगळीच्या सगळी प्रिपेअर करा. जी वन लाईनर बेस्ड आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी, सरळ सेवेसाठी सुद्धा, पोलीस भरतीसाठी, तलाठी भरतीसाठी, वनरक्षक आणि एकाच मध्ये तुमची सगळी तयारी होऊ शकते. सो एकंदरीत चौदा हजार एकशे चौदा जागा साठी एक दिवस चांगले आलेले आहेत. सो जे आजपासून बघतील त्यांनी त्यांनी ठरवा की ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल आजपासून उठलाय पेटून त्यांनी ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे समजून येईल की पाचशे हजार दोन हजार जे जे लोक बघतील त्यांनी आज विडा उचललाय आणि शंभर टक्के वर्दीसाठी प्रयत्न करणार आहे. सो ज्यांनी ज्यांनी विडा उचलणार त्यांनी त्यांनी ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि ज्यांना पीडीएफ हवी असेल, ज्यांना लेखीला खूप कमी मार्क पडतात त्यांनी मात्र या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला जर सात आठ दहा पंधरा मार्क जर मिळाले एक्स्ट्रा तर विचार करा किती मोठा फरकानं तुम्ही वर्दीमध्ये येऊ शकताय. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. उद्या व्हिडिओ जो सकाळचा असेल तो खूप महत्वाचा असणार आहे. सो ज्यांना ज्यांना बघायचं असेल त्यांनी चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी तर सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.